नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र हा उत्सव चालू होतो. नवरात्र हा उत्सव साक्षात शक्तीची उपासना आहे. या नऊ दिवसामध्ये आपण नऊ दुर्गेच्या नऊ रूपांचे पूजा अर्चा, भजन, कीर्तन, मंत्रजाप करतो. तर आजचा दिवस हा महागौरी मातेला समर्पित आहे. आज दुर्गाष्टमी आहे, म्हणजे अष्टमी तिथी आहे. तर अष्टमी तिथीच्या दिवशी महागौरी मातेचे पूजन, अर्चन, भजन, कीर्तन, मंत्रजाप केला जातो. महागौरी ही माता नावाप्रमाणे शुभ्रवर्णाची, तेजस्वी आणि गौरवर्णाची आहे, म्हणून आपण या मातेला महागौरी असे म्हणतो. महागौरी मातेचे पूजन, पूजा अर्चा, मंत्रजप केल्यामुळे माणसाला धैर्य, शौर्य प्राप्त होते. शिवाय या मातेच्या पूजनाने माणसाच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, संतती प्राप्त होते. महागौरी मातेच्या पूजनामध्ये गंध, फुलं, धूप, दीप, पांढरी फुलं अर्पण केली जातात आणि या देवी मातेला आज नारळ अर्पण केला जातो. देवी माते आज दुर्गाष्टमीच्या दिवशी कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. आजच्या दिवशी कन्यापूजन केले जाते आणि आजच्या दिवशी दुर्गा चालिसा, दुर्गा सप्तशती यांचे पठण केलेले पण खूप चांगले असते, त्याचे विशेष फल प्राप्त होते साधकाला. महागौरी ही माता चतुर्भुज आहे. तिच्या एका हातामध्ये त्रिशूळ, दुसऱ्या हातात डमरू, एक हात अभयमुद्रेत, एक हात वरमुद्रेत आहे. महागौरी मातेला आज नारळ अर्पण करावा आणि प पांढरी फुलं, अक्षता, गंध, धूप, दीप हे सर्व अर्पण करून मंत्रजाप करावा. महागौरी मातेचा मंत्र असा आहे, या देवी सर्व भूतेषु महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा देवी मातेचा मंत्र आहे. या देवी मातेचे रूप खूप शांत आणि खूप सुंदर आहे, म्हणून या देवी मातेला शुद्धता, शहाणपण आणि सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. तर आज मी महागौरी मातेला प्रार्थना करून सांगेल, तू तुझ्या सगळ्या भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर आणि तुझी कृपा त्यांच्यावर राहू दे. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असल्यावर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.